आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सामाजिक कार्यकर्त्या सोनाली सतीश रौंदळ यांनी नववर्षाचे दिनदर्शिका व तिळगुळाचे केले वाटप. भाक्षी येथील सामाजिक कार्यकर्त्या व मुंजवाड पंचायत समिती गणाच्या इच्छुक उमेदवार सौ सोनाली सतीश रौंदळ यांनी मुंजवाड गणातील खमताने, मुंजवाड, मडगाव, नवे निरपूर, जुने निरपूर, भाक्षी, मुळाने, कौतिकपाडे या गणातील गावामध्ये नागरिकांच्या नववर्षाच्या व मकर संक्रांतीच्या निमित्ताने भेटी घेत नववर्ष 2026चे वार्षिक दिनदर्शिका प्रकाशित करून गावोगावी नागरिकांना भेटी देत त्या घरोघरी नागरिकांना सुपूर्द केल्या. सोबतच तिळगुळ देत आपले ऋणानुबंध जपत नववर्ष व संक्रांतीच्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या. एवढी मुंजवाड गणातील पंचक्रोशीतील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, तरुण युवा कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. आगामी होऊ घातलेल्या पंचायत समिती गणाच्या उमेदवार म्हणून त्यांनी उमेदवारी करण्याचा मानस व्यक्त केला असून मतदारांनी मतदानरूपी आशीर्वाद घेऊन जनसेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती सौ सोनाली रौंदळ यांनी केली. त्यास परिसरातील नागरिकांनी देखील उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलाय. त्याबद्दल त्यांनी या परिसरातील सर्व नागरिकांचे आभार व्यक्त केले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक शशिकांत पवार.